नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
विजय नाटा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विजय नाटा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। शिंदे साहब आगे बढ़ो, विजय नाटा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विजय नाटा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शिवसेना उपनेते विजय नहाटा यांच्या मार्गदर्शनाखाली तुर्भे येथील शिवसेना शाखा क्रमांक बहात्तरचे शाखा प्रमुख सचिन पाटील यांच्या वतीनं परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य आणि नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ विभागातील शेकडो नागरिकांनी घेतला. अशा या शिबिरास शिवसेना लोकसभा निरीक्षक तथा संपर्क प्रमुख राजेश पाटील यांच्यासह शाखा प्रमुख सचिन पाटील, उपशहर प्रमुख नवनीत सिंह, विभाग प्रमुख शैलेंद्र सिंह, समाजसेवक बाळकृष्ण खोपडे, सीतारा शेख आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. अशा या शिबिरात निराधार महिलांना रेशनिंग किटचं वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. अशा या शिबिरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळालेल्या बहिणींना या कार्यक्रमास उपस्थित राहून त्यांना सहकार्य करणाऱ्या शाखा प्रमुख सचिन पाटील आणि शिवसेना उपनेते विजय नहाटा यांचे आभार मानले.
सगळ्या बहिणींना मिळालं आम्हाला, त्यांचा मी खूप आभारी मानते. दादांचा मी खूप आभारी मानते. आम्हाला असं मिळलं पाहिजे. आम्ही आम्हाला कुणाचा आधार नाही आहे, त्यांनी आम्हाला आधार दिला. आम्हाला आम्हाला बँकेमध्ये थोडं का होईना पैसे आले आम्हाला, असे हर वेळा आम्हाला आले पाहिजे. आम्हाला बहिणीला असं सहकुर्य कार्य त्यांनी करावं आम्हाला.
आम्हाला बँकेमध्ये आले पैसे, आधार आहे त्यांचा, ते पुढं पुढं होऊन ते यावे अजून. आम्ही आम्ही धन्यवाद त्यांना.
त्याच्यामुळे आधार म्हणजे कसं, कोणाकोणाला फॉर्म भरायचे पण माहीत नव्हते. आता सचिन भाऊ झाले, राजेश भाऊ झाले, हे सर्वांचे म्हणजे घरोघरी गेले आणि कसं फॉर्म भरायचं, कसं काय करायचं ते आम्हाला सहकार्य केलं. मेन म्हणजे गोष्ट ती आहे, बायका कन्फ्युजन होतात त्यांना, म्हणजे आधार कार्ड काय झालं काय झालं त्यांना काय समजत नाही. आणि त्याच्यामुळे सचिनने आम्हाला फो फोन पण केलं, सचिन भाऊनी, राजेश भाऊनी समोर घरात येऊन आमचं प-, काम नाही झालं तरी ते फोन करायचे, ताई तुझं काम झालं का? म्हणजे आम्हाला खूप भा-, महिलांना लाभ झाला या गोष्टीचं. म्हणजे सचिन आणि राजेश भाऊंना अजून आम्ही सहकार्य करावे. आम्ही नाट नाटा भाऊंचं खूप खूप आभार मानतो.
जय महाराष्ट्र. प्रथमतः मी आपले शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या पावलावर पाऊल टाकून आपले शिवसेनाचे उपनेते, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त विजयजी नाहटा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईमध्ये तुर्भे या ठिकाणी आपलं शिवसेना जनसंपर्क कार्यालय आहे, प्रभाग क्रमांक बहात्तर. या ठिकाणी साहेबांनी नवी मुंबईमध्ये बेलापूर विधानसभा असो, ऐरोली विधानसभा असू दे, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आपल्या कुटुंबातला एक सदस्य मानून साहेबांनी वेळोवेळी सकाळ संध्याकाळी आम्हाला मार्गदर्शन दिले की सन्मान्य मुख्यमंत्री यांनी जी योजना काढलेली आहे, आपल्या महाराष्ट्रभर बहिणींना ती योजना मिळालेली आहे.
तर त्या अंतर्गत साहेबांनी काय केलं, विजय नाहटा साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याची उत्स्फूर्तता वाढवली, त्यांना नेतृत्व कसं करायचं, वक्तृत्व कसं करायचं हे शिकून साहेबांनी जे महाराष्ट्र सरकारने ज्या योजना काढलेल्या आहेत त्या गोरगरिबांपर्यंत पोचले पाहिजे याचं मार्गदर्शन आम्हाला बहुमूल्याचं हे विजय नाहटा साहेबांनी दिलं. आणि त्याचाच आधार म्हणून शिवसेना प्रभाग क्रमांक बहात्तरचे शाखा प्रमुख, एक प्रामाणिकपणे नेतृत्व असणारं शाखा प्रमुख सचिन पाटील यांनी प्रभाग क्रमांक बहात्तर मधील सर्व चाळीमध्ये आमचा तुर्भे हा विभाग आहे, गोरगरिबांपर्यंत योजना पोचल्या नव्हत्या, तर सचिन पाटलांनी सर्वांचे सर्व महिलांना, ताई माई अक्कांना समजवलं. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी पंधराशे रुपये दर महिना ही गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, ताईंसाठी ही योजना काढलेली आहे. आणि त्या योजना त्या महिलांना एवढं काय माहीत नव्हतं, म्हणजे गेल्या तीन महिन्यापासून सचिन पाटील गोरगरिबांची मदत करतायत, त्यांचा फॉर्म भरतायत. पण आज या ठिकाणी शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये नाहटा साहेबांची वाहवा होते, कारण काय, या योजनेचा लाभ प्रत्येक महिलांना मिळालेला आहे आणि त्या एवढ्या खुश झालेल्या आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असायला पाहिजे आणि अशा योजना त्यांनी घरोघरी पोचवल्या पाहिजे कार्यकर्त्यांच्या मार्फत, जसं सचिन पाटलांनी घरोघरी पोचवलेल्या आहेत या योजना पोचवलेल्या आणि त्याच्यासाठी सर्व गल्लीबोळ्यातल्या महिलांचा या ठिकाणी आपल्या शाखेमध्ये गर्दी झालेला गर्दी झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी विजय नाहटा साहेबांचा खूप खूप धन्यवाद, आभार मानलेला आहे.
आज आपण पाहिलं असेल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी शिकवण होती की ऐंशी टक्के या ठिकाणी समाजकारण आणि वीस टक्के या ठिकाणी राजकारण करायचं असतं. त्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आज राज्यामध्ये काम करतायत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ह्या होणारे आमचे भावी आमदार विजयजी नाहटा साहेब काम करतायत. आणि ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहिलं असेल की शाखा प्रमुख बहात्तरचे सचिन पाटील साहेब या ठिकाणी काम करतायत. विविध ठिकाणी त्यांनी ज्या ठिकाणी सामाजिक कामं त्यांनी केलेली आहेत, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ज्यांना माहीत नव्हते ते भरायला लावले. निराधार महिला आता तुम्ही पाह पाहाल काही वेळामध्ये ज्या निराधार महिला आहेत ज्यांना कोणी नाही त्यांना रेशनिंग वाटपचं किट सचिन पाटील साहेब या ठिकाणी वाटत असतात. त्यानंतर आजचं जे आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, हे शिबिर रहिवाशांचं आरोग्य तुम्हाला अगोदर तुम्हाला काय आजार झालाय का नाही झालाय का ते पाहण्यासाठी आणि त्याच्यातून पुढे त्यांची त्या ठिकाणी जी आजाराकडे जाणारी वाटचाल आहे ती थांबावी यासाठी सचिन पाटील साहेबांनी हे शिबिर या ठिकाणी घेतलं. त्यामुळे मी त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आज आमच्या सर्व माता भगिनींचा देखील आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीने सचिन पाटील साहेबांनी प्रगती करत राहो ही सदिच्छा या ठिकाणी ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.